ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. हा फाउंडेशनतर्फे होणारा त्रेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे. या विवाह सोहळ्यात सदोतीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचवेळी नवविवाहित जोडप्यांना संसार सुखाचा करण्याबाबत सूचना देणारा समुपदेशनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, असे आमदार देशमुख यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत शशी थोरात, सोमनाथ केंगणाळकर, मारुती तोडकर, हरिभाऊ चौगुले, माणिक नरोटे, अभय पटणे आदी उपस्थित होते.
माध्यमातून विनंती करतो की उद्या पंधरा तारखेला रविवारी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीसुद्धा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं विवाह सोहळ्याचे आयोजन केलं आहे. या विवाह सोहळ्याला अडतीस सदोतीस जोडप्यांचे आपण या ठिकाणी विवाह संपन्न होणार आहेत. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं हा त्रेचाळीसावा विवाह सोहळा असून जवळपास आपण तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आपण सर्व वधूवरांची, त्यांच्या आप्त सहकाऱ्यांची, पाहुणेरावळ्यांची सगळ्यांची जेव जेवण्याची व्यवस्था करतो. किमान पंचवीस ते तीस हजार वराडी मंडळींची या ठिकाणी जेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व वधूवरांना रुखवत दिलं जातं, त्यांना नवीन कपडे दिले जातात आणि बरंच काय आपल्या सामुदायिक म्हणजे फाउंडेशनच्या वतीनं जे काही व्यवस्था या ठिकाणी होतच असते, ही सर्व व्यवस्था उद्या आपण स्वतः यावं आणि पाहावं आणि जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून समाजापर्यंत हा विवाह सोहळा कसा पोचावा आणि समाजामध्ये एक प्रकारे जो अनावश्यक खर्च असतो किंवा आपल्या डोक्यात काय की गरीब गोर अनेक गोरगरीब लोक कर्ज करून विवाह सोहळे करत असतात, तसं न होता की सामुदायिक विवाह सोहळ्याची ही जी चळवळ आहे या चळवळीला बळ मिळावं यासाठी आपल्या माध्यमातून हा विवाह सोहळा समाज माध्यमापर्यंत पोचावा अशी मी विनंती करतो.